नमस्कार, आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरांनी 19 फेब्रुवारी 2024 रोजी दांडपट्टा या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून घोषित केले आहे. एका शिवनेरी किल्ल्यावरील एका समारंभात यांनी ही घोषणा जाहीर केली आहे. म्हणजे आता महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र कोणते आहे जर असा प्रश्न पडला तर आपण दांडपट्टा असं लिहू शकतो. 2024 हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकचं वर्ष 350 वर्ष आहे म्हणून याला घोषित केलेलं आहे. म्हणून दांडपट्टा हे विशेष या राज्यशाहीमध्ये चालवलं जाणारं एक शस्त्र होतं आणि हे सर्वांना आवडीचे शस्त्र होतं म्हणून राज्य सरकारने याला मान्यता दिली आहे. दांडपट्ट्याला महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाने राज्यशस्त्राचा दर्जा प्राप्त करून दिला आहे म्हणून आपण त्यांचे अभ्याससुद्धा मांडलं पाहिजे. कारण राज्यशस्त्र काय आहे महाराष्ट्राचं तर त्या संदर्भातली गोष्ट आहे. मराठा क्षेत्रामध्ये ढाल, तलवार, पट्टा, भाला, कट्यार, वाघनखे, धनुष्यबाण, ठसणीची बंदुका आणि तोफा यांचा समावेश होता आणि आता त्यासोबतच दांडपट्ट्याला एक राज्यशस्त्र म्हणून आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. दांडपट्ट्याबद्दल जर माहिती आपल्याला करून घ्यायचं असेल तर आपण बऱ्याचशा ऐतिहासिक जे कागदपत्र आहेत याच्याकडे सुद्धा आपल्याला गांभीर्यानं पाहणं किंवा तपास करणं हे आपलं बंधनकारक आहे. दांडपट्ट्याचे वैशिष्ट्य ज्या शस्त्राचे आहे, सरळ आहे, लांब दुधारी पाते, त्यास पकडण्यासाठी असलेल्या खोळंबा असं जो लांब पट्टा भागला असतो त्याला कोपरापर्यंत पूर्ण एखाद्या पट्टीचा भाग असतो त्याला खोळंबा असं म्हटलं जातं. हाही प्रश्न तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे, जे की झाकला असतो. संत ज्ञानेश्वर महाराजांनी या शस्त्राचा उल्लेख खडगलितिका असं म्हटलेलं आहे, म्हणजे वेलीप्रमाणे लवचिक पाते असलेली तलवार असा त्याचा उल्लेख संत ज्ञानेश्वरांनी आपल्या कालखंडामध्ये त्याचा केलेला आहे. म्हणजे 12व्या शतकापासून सुद्धा हे आपल्याकडं पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा उल्लेख असलेल्या जी काही शुभ भारत, सभासद बखर व राज्य व्यवहार कोश अशा अनेक बखरी आहेत, त्या ऐतिहासिक साहित्यामध्ये दांडपट्टा या शास्त्राचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून शास्त्र जे आहे हे फार पूर्वीपासून महाराष्ट्रामध्ये वापरलं जात होतं असंही याचा आपल्याला उल्लेख संत ज्ञानेश्वरांच्या या संदर्भावरून आपल्याला पाहायला मिळतो. आंतरराष्ट्रीय संशोधकांनी दांडपट्टा हे मराठ्यांचे आवडते शस्त्र होतं हे सुद्धा सिद्ध केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या काढलेल्या ऐतिहासिक चित्रामध्ये दांडपट्टा हे शस्त्र आपल्याला पाहायला मिळतं.
क्रांतिगुरू लहुजी राघोजी साळवे म्हणजे लहुजी बुवा मांग हे एक समाजसुधारक होते आणि दांडपट्टा चालवण्यात ते पटाईत होते. म्हणून त्यांनी जे काही आपले शिष्य होते, महात्मा फुले असतील, लोकमान्य टिळक असतील, वसुदेव बळवंत फडके असतील, सदाशिव परांजपे असतील, मोरो विठ्ठल वाळवेकर असतील, अशा नेत्यांना क्रांतिकारी विचार पेरून त्यांना दांडपट्टा चालवण्यास शिकवलेला आहे. म्हणून दांडपट्ट्याची जी काही कारकीर्द आहे महाराष्ट्रासाठी खूप मोठी आहे. म्हणून महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी याला राज्यशस्त्राचा दर्जा प्राप्त करून दिला आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.